असंख्यांना नवी दृष्टी देणारे, रुग्णसेवेचे व्रत अंगीकारलेले, वैद्यकीय सेवेतून सामाजिकतेचा वसा घेतलेले प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील भालेकर यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण वर्ष आपणास सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक संपूर्ण संवाद वाहिनी आणि संवाद लाईव्ह टीव्ही परिवार. नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. काल 20 मार्च रोजी मोटरसायकल चोरताना पकडल्याच्या कारणावरून मोटरसायकल मालकाला, व्यापाऱ्याला तसेच वृत्तांकनासाठी आलेल्या पत्रकारांनाही गुंड प्रवृत्तीच्या 10 ते 12 जणांच्या टोळक्यांनी बेदम मारहाण केली आहे. याच्या निषेधार्थ आज गुरुवारचा आठवडे बाजारासह संपूर्ण राहुरी शहर बंद ठेवण्यात आलं. आज सकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीपासून पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढण्यात आला. पत्रकार संघटना, डॉक्टर असोसिएशन, राहुरी तालुका व्यापारी असोसिएशन, मराठा महासंघ, संभाजी ब्रिगेड, प्रहार संघटना अशा अनेक संघटनांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला आहे.
खरं तर अशा प्रकारची घटना होणं निंदनीय आहे आणि म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या अपप्रवृत्तींचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी SP साहेबांना भेटलो. खरं तर घटना घडल्यानंतर लागलीच SP साहेबांनी आणि त्यांच्या सर्व टीमने तातडीने हालचाली केल्या. संबंधित जे आरोपी आहेत, 6 आरोपी रात्रीच पकडलेले आहेत, त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. काही आरोपी पसार आहेत, त्यांच्यावरही निश्चितपणे पुढच्या काही तासांमध्ये कारवाई होईल. परंतु या घटनेतील दोषी आरोपींवर कारवाई होत असताना आमची अहमदनगर प्रेस क्लबच्या माध्यमातून मागणी आहे की या आरोपींवर मोका अन्वये कारवाई करण्यात यावी. संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार हे सर्व आरोपींच्यावर कारवाई झाली पाहिजे.
जे पत्रकार प्रोटेक्शन ॲक्टचे सेक्शन आहे त्या अंतर्गत आपण तो गुन्हा दाखल केला आहे आणि त्या संबंधीने आपण रात्री 6 गुन्हेगारांना त्या अटक केली आणि त्यांच्याकडून ज्या येवल्यांचा मोबाईल त्यांनी हिसकावून घेऊन गेले होते तोही आपण त्यातून जप्त केला आहे. इतर जे अजून 3-4 गुन्हेगार आहेत जे फुटेजमध्ये दिसत आहेत, जे साक्षीदार आम्हाला त्यांची नावं सांगतायत, त्या संबंधी त्यांची आज आम्ही सर्च करून तेही मिळून जातील. आमची पुढील कारवाई चालू आहे.
दरम्यान या घटनेनंतर तातडीनं पोलिसांनी रात्रभर राहुरी शहर आणि परिसरामध्ये शोध मोहीम राबवून 6 आरोपींना अटक केली आहे. आता याबाबतचा अधिक सखोल तपास सुरू आहे.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे ना? होय, 5 लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील 94 गावं, 65 वाड्या, 35 वस्त्या, पारनेर तालुक्यातील 17 गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील 10 गावं अशा एकूण 121 गावांमध्ये 5 लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या 100% प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी 9665 992 992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.